नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas या मालिकेमध्ये आता बदलाचं पर्व सुरू झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मग नेमकं काय बदलतंय याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे कृपया एक सेकंदही स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा. हो मित्रांनो, Laxmi nivasमधील जानूचं आयुष्य आता एका रोमांचक वळणावरती आलेलं आहे. जानूचं आयुष्य बदललेलं आहे असं वाटतंय. जानूचं लुक सुद्धा आता पूर्णपणे बदललेला आहे असं म्हणायला हरकत नाही. ह्या नव्या लुकमध्ये प्रेक्षकांनी तिला खूप पसंती दर्शवलेली आहे आणि आश्चर्यचकित करणारे कमेंट्स पण करत आहेत. पूर्वी जानू आपले केस मोकळे सोडूनच दिसायची, पण आता ती वेणी घालून खूप गोड दिसते. त्याचबरोबर ती साडी नेसण्याची शैलीसुद्धा पूर्ण बदललेली आहे. पूर्वी प्रेक्षकांनी जानूला केसांची वेणी घालावी किंवा हेअरस्टाईल बदलावी अशा सूचना दिल्या होत्या आणि आता या नवीन हेअरस्टाईलमुळे सगळेजण फिदा झालेले आहेत असे म्हणायला हरकत नाही. जानूने विश्वाच्या घरी आश्रय घेतलेला आहे आणि आता तिची ललिताशी पण ओळख झालेली आहे. तिचा नवरा ज्याने वाचवलं त्याच मुलीला आपल्या घरी कामाला ठेवावं असं म्हणत ललिला ललिता तिला घरी घेऊन आलेली आहे. तिला काय काम करावं लागेल हेही समजावून सांगितलेलं आहे. काम जमत नसलं तरीही चालेल, पण हळूहळू शिकावं लागेल असं ती तिला समजावते. ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करणाऱ्या लोकांची म मजेशीर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता तरी वेणी घातलीस ताई, सगळ्यांनी सांगितलं होतं ऐकलंच नाही, शेवटी समुद्रात पडल्यानंतर शहाणपण आलं, समुद्रात पडल्यावरच केसही वाढले आणि सुंदर वेणी पण झाली, अशा गमतीदार कमेंट्स लोकांनी दिलेले आहेत. जानू, तू नेसलेली साडी आणि केसांची हेअरस्टाईल जबरदस्त आहे, खूप सुंदर दिसतेस, अशीच वेणी घालून राहा आणि केस मोकळे सोडू नकोस असे गोड प्रतिक्रिया दिलेले आहेत. जानू आणि जयंतची जोडी छान आहे, पण जयंतने बदलायला हवं असं काहीच मत आहे. तर विश्वा आणि जानू हे फक्त मित्रच राहावे अशी काही प्रेक्षकांचं म्हणणं आहे. जानू फक्त विश्वासाठीच आहे आणि तिला त्रास देऊ नका असंही म्हटलेलं आहे. विश्वासोबत जानूचं लग्न होईल का असा विचार करणाऱ्यांना हे कमेंट्स नक्कीच आश्चर्यचकित करतील. जानू पतीपासून दूर गेल्यावरती हे सगळं वाचली तर नक्कीच धक्का खाईल. आणि दिग्दर्शकांनी इतक्या मोठ्या समुद्रातून तिला पाडलं आणि तिथून पण ती चेन्नईमध्ये जाऊन उभी राहिली अशी ही कथा आहे. सायको जयंतलाही एक चांगला माणूस बनवणं फार कठीण नाही. जयंत आणि जानूची जोडी सुपर आहे असंही काहींनी म्हटलेलं आहे. दरम्यान जानूला सोडण्यासाठी जयंतने एक गुप्तचर पण नेमलेला आहे. एका मुलाच्या बोलण्यावरून जानू जिवंत आहे हे समजून जयंत तिच्यासाठी तळमळतोय. जर तुम्ही Laxmi nivas मालिकेच्या फॅन असाल तर व्हिडिओला एक लाईक द्यायला विसरू नका आणि माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.